नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आषाढ महिना हा श्रावण महिन्या इतकाच पवित्र मानला जातो. या महिन्यात अनेक सण, व्रतवैकल्य, धार्मिक विधी केले जातात. आषाढी एकादशी, देवशयनी एकादशी, गुरुपौर्णिमा, गुप्त नवरात्री, कामिका एकादशी हे महत्त्वाचे सण या आषाढ महिन्यामध्ये येतात. या आषाढ महिन्यामध्ये देवशयनी एकादशीपासून भगवान श्रीहरी विष्णू हे योगनिद्रेत जातात आणि या दिवसापासूनच चातुर्मास हा सुरू होतो. आणि या आषाढ महिन्यामध्ये भगवान विष्णू विठ्ठलाची पूजा करणे, आपल्या कुलदेवीची सेवा, उपासना, कुलाचार करणे हे खूप महत्त्वाचे असते. धार्मिक दृष्टीने आषाढ महिना हा अत्यंत पवित्र आणि शुभ असल्यामुळे या महिन्यामध्ये आपल्या vastushasra मध्ये सांगितलेले काही प्रभावी उपाय केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आषाढ महिना संपण्यापूर्वी तुम्हाला एका ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने आपल्या कुटुंबावर कधीच वाईट संकट येणार नाहीत. जीवनातील सर्व शत्रूंचा नाश होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी वास करेल. कुलदेवीच्या कृपेने घरात सुख, समृद्धी, ऐश्वर नांदू लागेल. तर असा हा दिवा कुठे लावायचा आहे, हा उपाय किती दिवस करायचा आहे, कोणत्या दिवशी करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आषाढ महिना संपण्या अगोदर करायचा आहे. येत्या चोवीस जुलैला दर्श अमावस्या आहेत, आषाढी अमावस्या आहेत. तर या अमावस्येच्या अगोदर आपल्याला आपल्या घरामध्ये कुलदेवीच्या नावाने लावायचा आहे. आता हा दिवा आपल्याला एकूण पाच दिवस लावायचा आहे. या आषाढ महिन्यामध्ये आपल्याला एकूण पाच दिवस कंटिन्यू हा एक दिवा जो आहे तर तो आपल्या देवघरामध्ये लावायचा आहे. आणि हा जो दिवा आहे तर हा आपल्याला आपल्या कुलदेवीच्या नावाने लावायचा आहे. कुलदेवीची पूजा केल्याने आपल्या कुटुंबाला आशीर्वाद मिळतात, सुख समृद्धी वाढते, घरातील अडचणी ज्या आहेत तर त्या देखील दूर होतात. कारण कुलदेवी ही आपल्या कुटुंबाची आराध्य दैवत आहे आणि जी आपल्या पूर्वजांनी पूजलेली आहेत. आणि म्हणून जर तिची पूजा आपण जर आषाढ महिन्यामध्ये केली तर तिच्या कृपेने आपल्या कुटुंबामध्ये सुख समृद्धी येत असते. आपल्या कुटुंबातील सदस्य एकत्र येतात, त्यांच्यात एकोपा वाढत असतो. तसेच हा दिवा लावल्याने आपल्या कुटुंबातील अडचणी देखील दूर होतात. दिव्याला धार्मिक कार्यांमध्ये खूप महत्त्व आहे. दिवा हा प्रकाशाचे आणि ज्ञानाचे प्रतीक मानला जातो. दिव्याच्या प्रकाशामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि जेव्हा आपण हा दिवा आपल्या घरात लावतो तेव्हा आपल्या घरातून नकारात्मक ऊर्जा ही दूर होते. आपल्या आयुष्यात ज्या काही अडचणी सुरू आहेत तर त्या देखील दूर होतात आणि प्रगतीचे मार्ग हे खुले होतात. दिव्यासारखा लख्ख प्रकाश आपल्या आयुष्यात आणि आपल्या घरात यावा यासाठी आपल्याला हा जो दिवा आहे तर हा आपल्या घरामध्ये लावायचा आहे. हा दिवा लावल्याने आपल्या घरात चहूबाजूने धन, संपत्ती, पैसा हा येऊ लागेल. आता हा दिवा लावला आणि लगेच आपल्या घरामध्ये पैसा येईल असं नाही, परंतु आपल्या घरामध्ये पैसा येण्यासाठी आपण कष्ट देखील करत असतो. या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळावं आणि म्हणून हा दिवा जो आहे तर तो आपल्याला आपल्या घरामध्ये लावायचा आहे. आपल्याला कष्ट तर करायचे आहेत, परंतु त्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आणि म्हणून बऱ्याचदा आपण कष्ट आणि मेहनत देखील करत असतो, परंतु आपल्या कष्टाला हवं तसं यश मिळत नाही आणि म्हणून आपल्या इच्छा देखील पूर्ण होत नाही. तसेच तुमच्या घराची प्रगती होत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, आलेला पैसा हा घरातून निघून जात असेल, लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होत नसेल, तुमच्या मुलांची प्रगती होत नसेल तर तुम्ही हा उपाय या आषाढ महिन्यामध्ये आवर्जून करा. आषाढ महिना संपण्यापूर्वी असा एक दिवा जो आहे तर तो आपल्या घरामध्ये नक्की लावा. हा दिवा लावल्याने आपल्या कुटुंबावर कधीच वाईट संकट, अडचणी येणार नाहीत. आपल्या जीवनामध्ये जे काही शत्रू आहे तर त्या शत्रूंचा नाश होईल. बऱ्याच वेळा आपल्या घराच्या आजूबाजूला बरीच अशी जळऊ प्रवृत्तीची लोकं राहतात. ते आपल्यासमोर खूप गोड बोलतात, परंतु त्यांच्या मनात आपल्याबद्दल वाईट तर असते. आपल्याबद्दल ते नेहमी वाईट विचार करत असतात. आपलं कसं वाईट होईल यासाठी ते प्रयत्न देखील करत असतात. तर अशा शत्रूंचा नाश होण्यासाठी देखील हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. आता हा उपाय आपल्याला आषाढ महिन्यामध्ये कोणत्याही दिवशी करायचा आहे. तुम्ही अगदी आज केला तरीही चालेल किंवा उद्यापासून तुम्ही हा उपाय करायला सुरुवात केली तरीसुद्धा चालेल. फक्त हा उपाय आपल्याला संध्याकाळच्या वेळेमध्ये करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही सहा नंतरनं साडेनऊ वाजेपर्यंत जी वेळ असते तर या वेळेमध्ये आपल्याला हा दिवा आपल्या घरामध्ये लावायचा आहे, कारण या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी आलेली असते. ही तिन्ही सांजेची वेळ असते. या वेळेला सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतात आणि म्हणून या वेळेमध्ये हा दिवा जर आपण लावला तर माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होत असते.
हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे. जर तुम्हाला कणकेचा दिवा घेता आला तर आवर्जून कणकेचा दिवा घ्या, कारण कणकेचा दिवा हा सर्व दिव्यांपेक्षा पवित्र मानला जातो. परंतु तुम्हाला कणकेचा दिवा घेणं शक्य नसेल तर मग तुम्ही मातीची पंती घेतली तरीसुद्धा चालेल किंवा इतर कुठल्याही धातूचा दिवा तुमच्याकडे असेल तर तो देखील तुम्ही घेऊ शकता. फक्त दिवा घेताना चांगला घ्यायचा आहे, कुठेही तुटलेला, फुटलेला, चमटलेला असा दिवा घेऊ नका. यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला हळदीने किंवा कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकमधले चार बिंदू आणि कडाच्या दोन लाईन आवर्जून द्यायच्या आहेत. त्या स्वस्तिकच्या मर्यादा असतात आणि स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. यानंतर त्या स्वस्तिकवर आपल्याला मूठभर तांदूळ अर्पण करायचे आहेत आणि त्या तांदळावरती हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे. या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप जे आहे तर तेच घालायचं आहे आणि जी कलाव्याची वात असते, ज्याला रक्षासूत्र म्हटलं जातं किंवा कलाव्याचा धागा देखील म्हटलं जातं, तर त्या रक्षासूत्राची तुम्हाला वात लावायची आहे. त्या रक्षासूत्राच्या धाग्यामध्ये एकूण सात धागे असतात आणि सात धाग्यांचा तो एक धागा जो आहे तर तो बनवलेला असतो, त्याला रक्षासूत्र असं म्हटलं जातं आणि जेव्हा आपण त्याची वात लावतो तेव्हा आपल्या कुटुंबाचं संरक्षण होत असतं. आता ही वात लावल्यानंतर तुम्हाला हा जो दिवा आहे तर हा दिवा आपल्या देवघरामध्येच लावायचा आहे. जो दिवा तुम्ही नेहमी तुमच्या देवघरामध्ये लावता तो दिवा सोडून तुम्हाला हा दुसरा दिवा जो आहे तर तो आपल्या देवघरामध्ये लावायचा आहे. शक्य असेल तर आपल्या कुलदेवीच्या फोटोसमोर किंवा टाक असेल तर टाकासमोर लावण्याचा प्रयत्न करा. नसेल तिथे जागा तर मग तुम्ही देवघरासमोर लावला तरी चालेल. हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला दोन अखंड फुलाच्या लवंगा टाकायच्या आहेत. एक कमळगट्ट्याची बी असते, कमळगट्टा जे असते तर ते माता लक्ष्मीचं आसन मानलं जातं, तर आपल्याला ती कमळगट्ट्याची बी जी असते तर ती एक टाकायची आहे. आता ही कमळगट्ट्याची बी कुठे भेटेल तर तुम्हाला अगदी सहज जिथे पूजेचं साहित्य मिळतं तर तिथे दहा रुपयांना तुम्हाला ही कमळगट्ट्याची बी जी आहे तर ती भेटून जाईल. तर ती तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायची आहेत आणि दोन हिरवी वेलची जी असते तर ती टाकायची आहेत. यानंतर चिमूटभर हळद टाकायची आहेत. दिव्याला हळदी कुंकू अक्षर अर्पण करायचे आहेत. एक फूल असेल तर ते अर्पण करायचं आहे. धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ववाळून घ्यायच्या आहेत आणि यानंतर तिथेच तुमच्या देवघरासमोर बसून तुम्हाला ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्छे या नवार्णव मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. यानंतर तुम्हाला एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे आणि एक वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमच्या कुलदेवीचं नामस्मरण करायचं आहे. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे. तुमच्या घरात ज्या काही अडचणी आहेत, तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी सुरू आहेत तर त्या दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायच्या आहेत. हा दिवा तुम्ही सायंकाळी लावल्यानंतर न कमीत कमी रात्री बारा वाजेपर्यंत चालू राहील एवढं तूप तुम्हाला दिव्यामध्ये घालायचं आहे. चुकून दिवा विझला तर मनामध्ये कोणतीही शंका न आणता पुन्हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे.
आता हा उपाय जर तुम्ही उद्या गुरुवारपासून करायला सुरुवात केली तर तुम्हाला कंटिन्यू पाच दिवस असाच दिवा हा आपल्या घरामध्ये लावायचा आहे. पाच दिवसामध्ये तुम्ही तुमच्या घरामध्ये इतके सकारात्मक बदल तुम्हाला जाणवतील की तुमच्या घरामध्ये ज्या काही अडचणी सुरू आहेत तर त्या कुठेतरी थांबायला सुरुवात होईल. घरात सुख समृद्धी येऊ लागेल. आपल्या घराची मुलांची प्रगती व्हायला सुरुवात होईल. आता हा दिवा तुम्ही एकूण पाच दिवस लावणार आहे तर मग तुम्हाला जो तुम्ही कमळगट्ट्याची बी त्याच्यामुळे टाकलेली आहे तर ती तुम्हाला तीच ठेवायची आहेत. जे दोन लवंग असणार आहेत तर ते तुम्हाला दररोज बदलायचे आहेत आणि दिव्यामध्ये जी कलाव्याची वात आहे तर ती सुद्धा तुम्हाला दररोज बदलायची आहेत आणि दिवा हा तुम्ही तोच वापरू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही हा उपाय नक्की करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.